नमस्कार मंडळी, तर आज आपण हॉटेल स्टाईल kaju masala आणि tandoori roti तव्यावर कशी बनवायची हे पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससहित शेअर केलेली आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. रोटी बनवण्यासाठी आपण इथे पीठ भिजून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. तीन चमचे आपण यामध्ये दही टाकून घेतलं आहे. एक चमचा बेकिंग पावडर टाकली आहे. अर्धा चमचा खाण्याचा सोडा इथे टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. तसंच एक चमचा तेल टाकून घेतलं आहे. आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, आपण इथे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता त्यावरती एक पळी तेल टाकून आपण हे पुन्हा व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. अगदी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे व्यवस्थित असं मळून घेऊयात. हे भरपूर वेळ असं रोटीचे पीठ मळून घेतल्यामुळे आपला आटा अगदी सॉफ्ट असा तयार होतो आणि रोट्या अगदी मऊसूत तयार होतात. इथे आपण दहा मिनिटे पीठ अगदी मऊसूत करून घेतलेलं आहे. या पद्धतीने जर पीठ भिजवून घेतलं तर आपण बनवलेली तंदुरी रोटी ही हॉटेलसारखी तयार होते. आता इथे एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे, जेणेकरून आपण जो आटा यामध्ये ठेवणार आहोत तो या भांड्याला चिटकू नये. आता हे मळलेलं पीठ आपण या भांड्यामध्ये ठेवून घेतलंय आणि याला वरून तेल टाकून घेतलंय. यामुळे आटा कडक होणार नाही. वरून सर्व बाजूंनी व्यवस्थित असं तेल लावून घेतलंय. आता आपण यावरती एक सुती कापड ओला करून घेणार आहोत आणि तो यावरती झाकण टाकून घेणार आहोत. त्यामुळे आटा हा अगदी व्यवस्थित असा फुलेल. आता हा भिजून घेतलेला आटा आपण दोन तासासाठी रेस्टसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. हा आटा आपण बाजूला ठेवून दिलाय. आता आपण इथे भाजीची तयारी करूयात. भाजी बनवण्यासाठी आपण इथे एक पातेलं घेतलं आहे. त्यामध्ये अगोदरच पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला कडकडीत अशी उकळी आली आहे. आता आपण यामध्ये दोन कांदे चिरून घेतले होते, ते यामध्ये टाकून घेऊयात आणि सोबतच पन्नास ग्राम काजूही आपल्याला इथे टाकून घ्यायचे. काजू नसतील तर तुम्ही काजूची तुकडी यामध्ये यूज करू शकता. बाजारामध्ये अगदी वन थर्ड कॉस्टमध्ये हे मिळून जाते. तसेही आपल्याला या काजूचे पेस्ट बनवायचे आहे, त्यामुळे तुकडी यूज केली तरी चालते.
आता आपल्याला हे दहा ते बारा मिनिटांसाठी अगदी हाय फ्लेमवरती उकळून घ्यायचं आहे, शिजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे दिसत आहे त्याप्रमाणे. आता आपले इथे दहा मिनिटे झाले आहेत आणि आपण हे सर्व शिजून घेतलंय. आता आपल्याला इथे अशा पद्धतीची एखादी चाळण घ्यायची आणि त्यावरती आपण शिजून घेतलेले काजू आणि कांदा टाकून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला यावरती थंड पाणी टाकून घ्यायचे, ज्यामुळे कुकिंग प्रोसेस लगेचच थांबली जाते. आता हे मिश्रण आपल्याला एका मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचे आणि एकदम अशी फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची. पाहू शकता तुम्ही इथे आपण याची फाईन अशी पेस्ट बनवून घेतली आहे. आता आपण इथे एक कढई ठेवून घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये आपण काजू टाकून घेणार आहोत. हे काजू अगदी आपल्याला लालसर होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर काजू वरतून लगेच भाजले जातात आणि आतमध्ये कच्चे राहतात. त्यामुळे आपल्याला नेहमी काजू भाजत असताना लक्षात ठेवायचे, कमी लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे, जेणेकरून ते अगदी कुरकुरीत असे तयार होतात. आता काजू हे लालसर रंगावरती भाजून झाले आहेत, ते बाजूला काढून घेतले आहेत. आता यामध्ये पुन्हा दोन चमचे तेल टाकून घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की एक चमचा जिरं टाकून घ्यायचंय आणि तीन हिरवी विलायची टाकून घेतली आहे. एक दालचिनीचा तुकडा टाकून घेतलाय आणि सोबतच टाकून घ्यायचे दोन तमालपत्र. आता हे आपल्याला थोडंसं व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. लगेचच टाकून घ्यायचा आहे चॉप करून घेतलेला एक चमचा लसूण. लसूण थोडासा तडतडला, थोडासा लालसर झाला की लगेच आपल्याला एक कट करून घेतलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि लगेच टाकून घ्यायचा एक बारीक चिरून घेतलेला कांदा. हे सर्व आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे आणि नंतर टाकून घ्यायची आहे अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतल्यानंतर अगदी मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचे. लगेचच टाकून घ्यायची अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरेपूड. हे सर्व मसाले आपण यामध्ये टाकून घेतले आहेत. आपल्याला आता हे सर्व पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. आता या मसाले जळू नयेत त्यासाठी आपण इथे तीन चार चमचे पाणी ओतून घेतलं आहे. त्यामुळे मसाले व्यवस्थित असे फ्राय होतात आणि कढईच्या बुडाला लागत नाहीत किंवा करपत नाहीत.
आता यामध्ये आपण एक बारीक चॉप करून घेतलेला टमॅटो टाकून घेणार आहोत आणि हे पुन्हा एकजीव करून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. टोमॅटो हा सर्व साहित्यासोबत एकत्रित आलेला आहे, एकजीव झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून घेतलंय आणि एक मिनिटासाठी झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत. टोमॅटो हो अगदी मऊ स्मॅश असा झालेला आहे. आता आपल्याला याला झाऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि आपण बनवून घेतलेली काजू आणि कांद्याची पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आणि हे सर्व पुन्हा एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हे सतत ढवळत ढवळत आपल्याला तीन ते चार मिनटं ग्रेव्हीला व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आपण बनवलेली ग्रेव्ही जर व्यवस्थित अशी शिजली गेली तर भाजी ही अतिशय छान तयार होते. आता इथे आपण दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेऊ. पाहू शकता तुम्ही या ग्रेव्हीला वरती तेल आलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. हे पुन्हा आपण व्यवस्थित असं हलवून घेणार आहोत, जेणेकरून आपली ग्रेव्ही ही व्यवस्थित अशी शिजेल. ही प्रोसेस आपल्याला दोन ते तीन मिनिटे अगदी फास्ट गॅसवर करायची आहे. त्यामुळे ग्रेव्हीचं टेक्स्चर पाहू शकता तुम्ही किती छान आलंय ते. या पद्धतीने जर kaju masala बनवला तर अगदी हॉटेलसारखाच तयार होतो. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. आता आपली ग्रेव्ही व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. आपण पाणी गरम करण्यासाठी दुसऱ्या गॅसवरती ठेवून दिलं होतं. पाणी गरम झालंय आणि ते आपण यामध्ये टाकून घेतलंय. kaju masala जेवढा पातळ पाहिजे तेवढा आपण पाणी इथे टाकू शकतो. आता इथे आपण एक चमचा कसुरी मेथी क्रश करून घेतली आहे, ती इथे टाकून घेतली.
मलाई टाकल्यामुळे आपली भाजी अतिशय क्रीमी आणि स्वादिष्ट बनते. अगदी हॉटेल स्टाईल चव येते. ही भाजी तुम्ही रोटी, चपाती, भात यांच्यासोबत खाऊ शकता. आता kaju masala रेडी झालेला आहे. आता यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे पुन्हा मिक्स करून घ्यायचे. अगदी एक मिनिट शिजवल्यानंतर आपली ही भाजी तयार आहे. पाहू शकता तुम्ही, मस्तच. आता आपण भिजवून घेतलेलं हे पीठ आपण पाहणार आहोत आणि आपल्याला ही रोटी बनवायची आहे. पाहू शकता तुम्ही, आपण भिजवून ठेवलेलं हे पीठ अगदी सॉफ्ट असं तयार झालंय आणि थोडंसं फुललंय देखील. आता याच्या आपल्याला अगदी मऊसूत आणि लुसलुशीत अशा तंदुरी रोटी बनवायची आहे. त्यासाठी आपण इथे एक गोळा तयार करून घेणार आहोत. अगदी आपण चपातीला ज्या पद्धतीने गोळा तयार करतो त्या पद्धतीने या तंदुरी रोटीचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हा ह्यासाठी आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि ही लाटून घ्यायची. पाहू शकता, अगदी सावकाश पद्धतीने ही रोटी आपल्याला लाटून घ्यायची. जास्त वेळ लागत नाही. पीठ फुलल्यामुळे ही रोटी अगदी पटपट अशी लाटली जाते. आता आपण इथे ही तंदुरी रोटी लाटून घेतली आहे. आता आपल्याला या रोटीला पाणी लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशच्या सहाय्याने तुम्ही इथे पाणी लावू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही, हाताने लावलं तरी चालतंय. या पद्धतीने आपण रोटीला पूर्ण वरच्या साईडने पाणी लावून घेतलंय आणि ज्या साईडने पाणी लावून घेतलंय तो भाग आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचा आहे. तंदुरी रोटी बनवत असताना आपल्याला तवा हा ॲल्युमिनियम किंवा लोखंडीच वापरायचा आहे. नॉनस्टिक असेल तर रोटी तव्याला चिटकत नाही आणि ती तंदूरमध्ये बनवल्यासारखी बनत नाही. पाहू शकता तुम्ही, या रोटीला लगेच बबल्स यायला लागलेले आहेत. आता ही आपल्याला दुसऱ्या साईडने शेकून घ्यायची आहे. जर तव्याला हँडल असेल तर उत्तम, परंतु नसेल तरीही आपण या पद्धतीने चिमट्याच्या सहाय्याने पकडू शकतो. या पद्धतीने आपल्याला तवा असा गोल गोल फिरवत ही रोटी भाजून घ्यायची आहे. या पद्धतीने तवा गोल गोल फिरवत आपण ही रोटी भाजून घेतली. पाहू शकता तुम्ही किती गोल मस्त मऊसूद अशी ही रोटी तयार झाली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गार्लिक रोटी किंवा कलौंजी लावून देखील रोटी बनवू शकता, परंतु मी इथे साधी रोटी बनवून दाखवली आहे. या पद्धतीने आपल्याला राहिलेल्या सर्व रोटी बनवून घ्यायच्या आहेत.
पाहू शकता तुम्ही मागून देखील किती व्यवस्थित अशी तयार झाली. आता आपण एका प्लेटमध्ये आपण बनवलेली भाजी आणि रोटी काढून घेऊयात. तर आजची आपली रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.